राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळणार आहेत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. महत्त्वाची बातमी पहिली आहे शेतकऱ्यांकरिता. शेतकरी आधीच संकटात, त्यात व्यापाऱ्यांकडूनही पिळवणूक. सद्यस्थितीला वाशिम बाजार समितीमध्ये प्रकार पाहायला मिळत आहे. अद्याप तरी शेतकऱ्याच्या मालाला चांगला दर मिळत नाही. सद्यस्थितीला सोयाबीनच्या दरामध्ये देखील घसरण. देशभरात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता, मात्र काही भागात कमी पाऊस राहू शकतो. शेतकरी मित्रांनो, सद्यस्थितीला शंभर टक्क्यांहून अधिक पावसाची शक्यता ही राज्यामध्ये पावसाळ्यात आहे. राज्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटपास आता सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे बँक खात्यात जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा मिळतोय. तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार ती बातमी देऊ. तसेच कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम येणार आहे त्या जिल्ह्यांची नावे आपण पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या स्थितीला झालेल्या नुकसान भरपाईसाठी आता सर सरकारने मोठा निर्णय घेतलेला असून आजपासून मोठ्या प्रमाणात पीक विम्याचे हेक्टरी काहींना तेरा हजार, काहींना एकरी नऊ हजार रुपये असे वाटप सुरू झाले आहे. शेतकरी मित्रांनो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याची, तालुक्याची पीक विम्याची बातमी नक्कीच पाहायला मिळेल. त्यापूर्वी महत्त्वाची बातमी, अनुदान वाढल्याने घरकुल आता जे आहे ते लाभार्थ्यांना चांगलाच फायदा. सात हजार घरकुल आता बांधण्यासाठी सुरुवात झाली आहे. पीक विम्याची रक्कम लवकरात लवकर द्यावी अशी मागणी आहे. लवकरात लवकर पीक विमा द्यावा जेणेकरून शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. पीक विम्याची भरपाई मंजूर होऊनही शेतकऱ्यांना अद्याप पीक विमा मिळाला नाही. शेतकरी यामुळे चिंतेमध्ये आलेले आहेत. महत्त्वाची बातमी, मालेगाव बाजार समितीमध्ये धान्याची मोठी आवक. बाजरी दोन हजार चारशे रुपये तर गव्हाला दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळत चाललेला आहे. अहिल्यानगरच्या शेतकऱ्यांवर कांद्यामुळे रडण्याची वेळ. बाजारभाव नसल्यामुळे शेतकऱ्यांचा खर्चही निघेना. सध्या स्थितीला कांद्याच्या दरामध्ये दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात घसरण सुरू. पुढची पिढी दुष्काळ पाहणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता, आता हा उन्हाळी हंगामातील पिकांचे क्षेत्र पाचशे हेक्टरने वाढले. सध्या स्थितीला उन्हाळी हंगामातील पिकांचे क्षेत्र वाढल्याचे चित्र. विदर्भात पावसाचा अंदाज, राज्यातील बहुतांशी भागात उष्णता वाढण्याची शक्यता. सध्या स्थितीला विदर्भामध्ये देखील पावसाची शक्यता. जिल्ह्यात एकशे सहा विहिरींच्या कामांना प्रशासकीय मान्यता. जिल्हा परिषद लाभार्थी शेतकऱ्यांकडून सुरू होणार कामे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात कामे सुरू.
पाण्याअभावी जळतायत महारापुरातील पिके. सध्या स्थितीला जर विचार केला तर पाण्याअभावी जळत आहेत महारापुरातील पिके. आता पिकांना पाण्याची गरज, मात्र सध्या स्थितीला उन्हाची तीव्रता ही मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वीस हजार रुपयांचा पीक विमा देखील जमा होण्यास सुरुवात. बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी सोळा हजार, काहींना दोन हेक्टरला तीस हजार रुपयांपर्यंत देखील मदत मिळाली असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. मात्र पीक विम्याचे पैसे कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू आहेत त्या जिल्ह्यांची नावे व्हिडिओच्या पुढे पाहायला मिळतील. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमच्या जिल्ह्याची बातमी आपण नक्कीच देऊया. सध्या स्थितीला यवतमाळ, नांदेड जिल्हा तसेच नाशिक जिल्ह्यात पीक विमा वाटपाचे आदेश मिळाले असून धाराशिव जिल्ह्यात देखील आता पीक विमा मिळणार आहे. अजून जिल्ह्यांची नावे पुढे पाहू. टोमॅटोचा सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर दर जे आहे ते कोसळलेला आहे. टोमॅटोचा शेतकऱ्यांनी केला लाल चिखल. अर्धापूर तालुक्यातील शेतकऱ्यांकडून सरकारचा निषेध. सध्या स्थितीला टोमॅटोच्या दरामध्ये घसरण झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये भावात घसरण झाल्यामुळे शेतकरी हा नाराज आहे. सध्या स्थितीला टोमॅटोचे दर खूप घसरले. आपल्या चॅनलच्या शेतकरी सबस्क्रायबर बांधवांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे आता आपल्या शेतकरी बांधवांसाठी इनोवेज एकशे आठ सोयाबीन तसेच तूर, मक्का, कापूस मोफत डेमो बियाणे हे आता देण्यात येणार आहे. तर तुम्हाला त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती जाऊन तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला या सर्व व्हरायटीचे मोफत डेमो बियाणे जे आहे ते मिळून जातील. फॉर्म नक्की भरू शकता. मोठी बातमी आहे शेतकऱ्यांकरिता. सध्या स्थितीला ऊस झाला खाक, दोन लाखांचे नुकसान. सर्किटमुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते नुकसान झालेले आहे. पूर्णेतील कान्हेगाव शिवारामधील ही घटना पाहायला मिळते. तीन दिवसातून सोयाबीनची आवक. सध्या स्थितीला सोयाबीनच्या दरामध्ये कमी जास्त आपल्याला जे आहे ते चढउतार पाहायला मिळत आहेत. मात्र आता दोन दिवसाचा विचार केला तर दरामध्ये वाढत झालेली आहे. तीन दिवसामध्ये सोयाबीनची आवक देखील आताही आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला मिळाली. मात्र दरामध्ये देखील सुधारणा झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, अखेर पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात. शेतकऱ्यांनी देखील कमेंट करून सांगितलेलं आहे. तुम्हाला किती रुपयांचा पीक विमा मिळाला कमेंटमध्ये नक्की सांगा. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे. तसेच इकडे बघू शकता अमोल शिंदे या शेतकऱ्यांनी कमेंट केल्यानुसार त्यांना चार हजार रुपये पीक विम्याचे आलेले आहेत. बीड जिल्ह्यातील ते शेतकरी आहेत. त्यांनी सांगितलं की बीड या ठिकाणी चार हजार रुपये मिळाले असल्याचे त्यांनी स्वतः माहिती दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार पुढे आपण सांगणारच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सध्या स्थितीला आता काही शेतकऱ्यांना तेरा हजार रुपये, काहींना नऊ हजार रुपये, काहींना बारा हजार रुपये आल्याचं देखील शेतकऱ्यांनी कळवलेलं आहे. तुम्हाला जरी पैसे आले नसतील तर काळजी नसावी, पैसे येऊन जातील. सरकार सर्वांनाच पैसे देण्याचा प्रयत्न करत आहे. पीक विमा नुकसान भरपाई वाटप सुरू. महत्त्वाची बातमी, कर्जमाफीविषयी मुख्यमंत्री कुठं फसलेत आता तरी बोला, असं जे आहे ते प्रश्न बच्चू कडू यांनी उपस्थित केलेला आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी यासाठी बच्चू कडू आक्रमक पाहायला मिळत आहेत. त्यांनी मागच्या वेळेस आंदोलन देखील केलेलं होतं, मात्र अद्याप तरी कर्जमाफीचा निर्णय जाहीर नाही.
तूर हरभऱ्याची दरकोंडी कायम, आवक देखील मंदावली. भाव वाढत नसल्याने आवक मंदावल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तूर हरभऱ्याची दरकोंडी ही कायम असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. आवक मात्र सध्या स्थितीला मंदावल्याने दरामध्ये वाढ. महत्त्वाची बातमी, अर्बन वीज पुरवठा खंडित केल्याने शेतकऱ्यांमध्ये संताप. सध्या स्थितीला लवकरात लवकर वीज पुरवठा सुरू करावा शेतकऱ्यांची मागणी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सध्या स्थितीला वीज पुरवठा खंडित. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांकरिता, अखेर पैसे हे वाटप सुरू झालेले आहेत. राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मोठा निधी हा वितरित केला जाणार आहे. मात्र सध्या स्थितीला अनुदानाचा पैसा आलेला आहे. ई के वाय सी न केल्यामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आलेले नाहीत. ई के वाय सी करा जेणेकरून जी काही मदत असेल ती तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जाईल. यामध्ये हिंगोली जिल्हा पात्र ठरलेला आहे. हिंगोली जिल्ह्यात पैसे वाटप सुरू झालेले आहेत. अजून जिल्ह्यांची बातमी व्हिडिओच्या पुढे पाहू. महत्त्वाची अशी बातमी, यंदा लग्नघरात सोने चांदीच्या दागिन्यांची पंचवीस टक्के महागाई, लग्न खर्चाचा तोळतंबा बिघडला. दोन वर्षात दागिन्यांवरील खर्च सत्तर हजारांनी वाढलेला आहे. पंचवीस टक्के खर्च आता सध्या स्थितीला दागिन्यांवर देखील पाहायला मिळतोय. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता मोठ्या प्रमाणामध्ये सोन्या चांदीच्या किमतीमध्ये वाढ होत चाललेली आहे. महत्त्वाची बातमी, पीक विम्याची भरपाई तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांवर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक हजार चारशे त्र्याहत्तर कोटी रुपये देखील झाले जमा. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर कोटी स्थानिक आपत्ती पाहायला मिळत होती. आता यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एक हजार चारशे त्र्याहत्तर कोटी रुपये हे जमा झालेले आहेत. यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय, चांगली खुशखबर मिळते म्हटलं तरी काय हरकत नाहीये. यामध्ये जर पाहायला गेलं तर आता मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यात पुणे जिल्ह्याचा देखील समावेश आहे. पुणे जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे येणार आहेत. तर अजून सहा जिल्ह्यांचे याद्या आलेल्या आहेत. कोणते सहा जिल्हे आहेत व्हिडिओच्या पुढे आपण नक्कीच पाहणार आहोत. तसेच व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच सांगा, बातमी आपण देऊ. महत्त्वाची बातमी आता आहे, कशी उन्हाळ्यात तळतळात माणसं. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर उन्हाळ्यामध्ये माणसं तळतात असं चित्र पाहायला मिळत आहे. कांदा काढणीसाठी कडक उन्हामध्ये शेतकरी कुटुंबांची तगमग, भाव पडल्याने घामाचा मोल सध्या स्थितीला स्वस्तातच पाहायला मिळत आहे. अद्याप तरी कांद्याच्या दरामध्ये सुधारणा नाहीये. तुमच्याकडे कांद्याची पीक असते का नसते कमेंटमध्ये सांगा. कांद्याला काय बाजारभाव मिळावा, काय तुमची अपेक्षा आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कुठे ऊन कुठे पाऊस. राज्यात सध्यास्थितीची परिस्थिती, तुरळक भागात पावसाचा अंदाज देखील हवामान विभागाने जाहीर केलेला आहे. राज्यातील काही भागामध्ये चांगला पाऊस राहू शकतो असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. यंदाच्या पावसाळ्यामध्ये देखील पावसाची चांगली हजेरी राज्यात. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर, महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला असून दोन्ही प्रकारच्या तक्रारींचे आता दोन लाख अकरा हजार हेक्टरपर्यंत आता पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांना पैसे वाटपास आता गती येणार असून बँक खात्यात रक्कम ही जमा केली जाणार आहे. तर आता सरसकट काही ठिकाणी पीक विम्याची रक्कम येणार आहे. यामध्ये जर विचार केला तर आता सोलापूर जिल्ह्याचा पुढील क्रमांक आहे. तुम्ही जर सोलापूर जिल्ह्यात राहत असाल तर तुमच्या देखील बँक खात्यात लवकरच पैसे येऊन जातील. बार्शी तालुक्यातील सर्वाधिक शेतकऱ्यांना सर्वाधिक रक्कम मिळणार असून अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मोहोळ, करमाळा, माढा, मंगळवेढाला घसघशीत रक्कम देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. पंढरपूर, सांगोला, माळशिरस तालुक्याला इतर तालुक्याच्या तुलनेत कमी रक्कम मिळणार असल्याची माहिती आहे. अजून कोणत्या ठिकाणी पीक विमा मिळणार, पुढे आपण बातमी पाहूयात. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. महत्त्वाची बातमी आहे, निवडणुकीपूर्वी लाडकीला दोन हजार शंभर रुपये मिळणार. होय, आता झेडपी व महापालिकेच्या निवडणुकी राज्यातील लवकरच येत आहेत. त्यापूर्वीच दोन हजार शंभर रुपये लाडक्या बहिणींना देणार का, असा प्रश्न उपस्थित आहे. मात्र मिळण्याची शक्यता जास्त आहे. महत्त्वाची बातमी आहे, जिल्ह्याचे एकूण वार्षिक उत्पन्न एक हजार नऊशे चौतीस कोटी आणि खर्च सात हजार दोनशे चौदा कोटी अशी परिस्थिती पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता वार्षिक उत्पन्नाच्या तुलनेमध्ये खर्च हा अधिक होत चाललेला आहे. खर्चाचे प्रमाण जास्त वाढलेले आहे. महत्त्वाची बातमी आहे, खानदेशामध्ये पीक विम्याची भरपाई नगण्य, तीन जिल्ह्यात केवळ सदोतीस कोटी रुपये मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर ही रक्कम खूपच आहे, कारण की तीन जिल्ह्यामध्ये सदोतीस कोटी म्हणजे पीक विमा खूपच तुरळक शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय झाल्याचं पाहायला मिळत आहे. कमीत कमी तीन जिल्ह्यासाठी सहाशे सातशे कोटी रुपयांपर्यंत तरी निधी वाटपास मंजुरी सरकारने द्यायला पाहिजे होती. महत्त्वाची बातमी, दोन हजार आता कातकरी बांधवांना मिळणार हक्काचे घर. सद्यस्थितीला अटी अडीच हजार कुटुंबांचे सर्वेक्षण, तीनशे पन्नास घरकुलांची कामे पूर्ण. पंतप्रधान नरेंद्र मोदी आवास योजनेतून आता बऱ्याच जणांना दिलासा मिळतोय. घरकुलासाठी दोन हा दोन लाख रुपये देखील आता मिळणार असल्याचा निर्णय सरकारने जारी केला. तापमानवाढीमुळे भाजीपाला झाला महाग. सद्यस्थितीला मेथी, कोबीचे भाव हे गगनाला भिडलेले आहेत. मेथीच्या दरामध्ये, कोबीच्या दरामध्ये चांगली सुधारणा झालेली आहे. शेतकऱ्यांना मात्र चांगला दिलासा मिळत आहे. मात्र टोमॅटोच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घसरण सुरू. दोन दिवसाच्या तेजीनंतर पडलेल्या सोयाबीन दरामध्ये दिवसागणिक वाढ पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीला दोन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. मात्र आता सोयाबीनच्या दरात पुन्हा एकदा वाढ झाल्याने शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. तुम्हाला किती रुपयांचे फायदे झाले तुम्ही कमेंटमध्ये सांगा. सोयाबीन दर वाढले. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, तसेच पीक विमा कोठे मिळणार, नुकसान भरपाई कोठे वाटप होणार, सर्व काही बातम्या पाहिलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा बातम्या आपण या चॅनलवरती रोज देत असतो, त्याकरिता आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची बातमी सर्वात आधी पाहायला मिळेल. तुमच्या जिल्ह्यात सोयाबीनचे काय भाव आहेत, कांदा काय भाव आहे, पीक विमा कधी मिळणार, नुकसान भरपाई पी एम किसान योजनेचे पैसे कधी येणार, सर्व बातम्या पाहायला मिळतील. अजून बऱ्याच ठिकाणी पीक विमा मिळणार आहे, त्या जिल्ह्यांबाबतचा व्हिडिओ देखील या चॅनलवरती येणार आहे. त्याकरिता सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका.